मुस्लिम बांधवांना ईद निमित्त कुडूसमध्ये भारतीय जनता पार्टीमार्फत गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. कुडूस, वडवली, वडवली कॅम्प, नारे या गावांमध्ये जश्ने ईद मिलादुन्नबी म्हणजेच पैगंबर मोहम्मद साहेबांचा वाढदिवस निमित्त मोठ्या आनंदोत्सवात मिरवणूक काढून साजरा करण्यात आला. ईद सणाच्या शुभेच्छा देण्याकरिता भाजपाचे माजी वाडा तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, अमित शिर्के, उत्तम चौधरी, कल्पेश पाटील, कुडूस शहर प्रमुख विनोद जाधव व इतर सहकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. कुडूस, नारे, वडवली या परिसरामध्ये पारंपरिक प्रथा आहे की गणेश उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, दिवाळी असो किंवा रमजान ईद असो, एक दुसऱ्यांना भेटून सणानिमित्त शुभेच्छा देण्याची परंपरा आहे. प्रत्येक सण जातीय सलोखा व आपली भाईचारा ठेवून साजरे केले जातात. ईद मिलादुन्नबी सणाबद्दल भाजपाकडून शुभेच्छा दिल्याबद्दल परिसरातील मुस्लिम बांधवांकडून देखील भाजपच्या कार्यकर्त्यांचे व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. तसेच यावेळी जव्हार पोलीस उपविभागीय अधिकारी समीर मेहर, कुडूस पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवंत चौधरी व त्यांचे सहकारी देखील उपस्थित होते.